पसाऱ्याचे बोगदे सुरू झाले होते. अंधाराचा फायदा घेत घोळक्यातला मुलगा त्या मुलीच्या छातीवरनं हात फिरवत होता. नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. खरा हिजडा कोण? कामानिमीत्त शनिवारी मुंबईला जाण्याचा योग आला. संतोष दादा आणी मी शनिवारी रात्री मुंबईसाठी औरंगाबादहून निघालो. सकाळी सकाळी 6च्या दरम्यान आम्ही माझ्या बहिणीच्या म्हणजे सविताताईच्या घरी पोचलो. रात्रभर झोप न झाल्यामुळे सकाळी फार झोप येत होती, पण माझे भाचे ओम आणि पियुष यांना पाहताच माझी सगळी झोप उडून गेली आणि ताजतवानं वाटू लागले. ओम आणि पियुषसोबत थोडा वेळ मी खेळलो आणि जेवण वगैरे करून सकाळी 10च्या सुमारास ताईच्या घरून निघालो. दुपारपर्यंत कामं आवरून दादा आणि मी मरीन लाईन्सवर 3ला पोचलो. तिथे थोडासा एन्जॉय करून औरंगाबादला जाण्यासाठी सायंकाळी 6ला CST railway स्टेशनवर आलो. अचानक मुंबईला यावं लागल्यामुळे रेल्वेचे रिझर्वेशन काही मिळत नव्हतं. मग काय, जनरल डब्यात जागा पकडण्यासाठी दादा आणि मी जवळजवळ 3 तास अगोदरच रेल्वे स्टेशनवरती पोचलो होतो. देवगिरी एक्सप्रेस रात्री 9:15ला होती. 8:30ला गाडी प्लॅटफॉर्मवरती लागली आणि मी खिडकीच्या समोरची सीट पकडून बसलो होतो. रेल्वेच्या जनरल डब्यात खिडकीत सिंगल सिंगल सीट पकडणं म्हणजे एकट्याने किल्ला लढावा आणि तो जिंकावा अगदी तसंच होतं. दादाने आणि मी आमचा किल्ला जिंकून सिंहासनावर बसल्यासारखं 80th सीटवर बसलो होतो. अपेक्षेप्रमाणे जनरल डब्यात गर्दी होती. अपेक्षेप्रमाणे जनरल डब्यामध्ये CSTलाच गर्दी होती. डब्यात पाय ठेवायलाही जागा नव्हता. इतक्यात गाडीमध्ये एक विशीतली मुलगी आली आणि तिच्यासोबत एक 21 ते 22 वर्षाचा धड मिसरूटही न फुटलेला मुलगा होता. मुलगी खूप सुंदर होती, पण चेहऱ्यावर चिंता स्पष्ट कळत होती. त्यांच्या वागण्याने ते पळून आले आहेत असे स्पष्ट दिसत होते. ते दुसऱ्या राज्यातून ते मुंबईला पळून आले होते. त्यांची भाषा आणि अंगावरचा पेहराव यावरून ते तमिळनाडू किंवा कर्नाटक या राज्यातील आहेत असे वाटत होते. ते दोघेही आमच्या सीटच्या जवळ दरवाजामध्ये उभे राहिले. गाडी सुरू झाली. सर्वच जणांच्या नजरा त्यांच्याकडे, विशेषतः त्या मुलीकडे होत्या. गाडी 10-15 मिनिटातच दादरला आली आणि गाडीत दादरवर 7-8 तरुणांचा घोळका आमच्या डब्यात घुसला. शरीराने भारदस्त असलेल्या त्या मुलांच्या दाढीमिशा वाढलेल्या, केस रंगवलेले, अंगातले फॅशनच्या नावाखाली घातलेले ते विचित्र कपडे, तोंडात भरलेला गुटखा पाहून ते झोपडपट्टीचे वाटत होते. ते प्रेमी युगुल एकमेकांशी काहीतरी बोलत होते. भाषा समजत नव्हती, पण पैशांवरनं त्यांचा वाद सुरू होता. पैसे संपले होते कदाचित त्यांचे. त्या मुलाने रागारागात तिला शिवी दिली आणि एक जोरात कानाखाली लावली. त्या मुलीला अक्षरशः तिथे रडूच कोसळलं. ती त्याला काहीच न बोलता चुपचाप तिथे बसली, पण तिच्या डोळ्यातलं पाणी सर्व काही सांगून जात होतं. गाडी दादर स्टेशनवर निघाली. त्या मुलालाही त्याची चूक कळाली आणि त्यालाही रडू आलं. तिचा हात हातात घेऊन डोळ्यातले पाणी लपवत तिची समजूत तो काढू लागला. ते बोलण्यात गुंग झाले, पण त्या दादरवरनं चढलेल्या मुलांच्या घोळक्याची नजर त्या मुलीवर पडली. तिला रडताना पाहून ते अश्लील विनोद करू लागले. मोठमोठ्याने घाणेरडे बोलून हसू लागले. डब्यातल्या सर्व माणसांची वासनांध नजर त्या मुलीवर अगोदरच होती. त्या मुलीच्या ते केव्हाच लक्षात आलं होतं. त्या मुलालाही ते कळालं होतं. मुलांच्या घोळक्यातली मुलं किळसवाण्या घाणेरड्या नजरेने त्या मुलीच्या छातीकडे बघत होते, एकटक बघत होते. शरीराने नसला तरी डोळ्यांनी ते तिच्यावर एक प्रकारे बलात्कारच करत होते. आधीच परेशानीतील असलेल्या त्या प्रेमीयुगुलाला अजून त्रास देण्याचा प्रयत्न हे सर्वजण तिथे करत होते. ती बिचारी मुलगी स्वतःची छाती झाकण्याचा, इज्जत सांभाळण्याचा प्रयत्न करत होती. एव्हाना ठाणे आलंच होते. ठाण्यात अजून गर्दी वाढली आणि तो मुलांचा घोळका मुलीला खेटून मुद्दाम उभा राहिला. गर्दीचा फायदा घेत त्या घोळक्यातला एक मुलगा तिला नको तिथे स्पर्श. ती मुलगी स्वतःच अंग चोरत बाजूला होत होती. मलाही ते लक्षात आलंच होतं. मी दादाला खुणावलं आणि सांगितलं, ते पोरं बघ, त्या मुलीला छेडतायत. पण दादाही काहीच न करता मला बोलला, चुपचाप बस, तुला काय देणं घेणं आहे. दादाचं बोलणं ऐकताच मन सुन्न पडलं. मी दादाला बोललो, दादा, तिच्या जागी आपली जर बहीण असती तर? दादाने हिंमत करून त्या मुलांना सांगितलं, भाऊ जरा मागे उभं राहा, लेडीज उभी आहे. त्यावर तो मुलगा बोलला, आई घाल्या, तुझी बहीण आहे का ती? मग शांत राहा, कामाशी काम ठेव. दादा त्याला काहीच बोलू शकत नव्हता, कारण घोळक्यातले सर्व शरीराने भारदस्त आणि पट्टीचे असल्याने भांडणाला आमंत्रण देण्यासारखंच होतं. दादाने काहीच न बोलता त्या मुलीला दोघांच्या सीटमध्ये असलेल्या मोकळ्या जागेमध्ये उभं राहायला सांगितलं. ती तिथे उभी राहिली आणि तिच्या बाजूला तिच्यासोबत असणारा मुलगा देखील उभा राहिला.
डब्यात असणारे बाकीचे सर्व प्रवासी हा निर्लज्ज प्रकार डोळ्याने पाहून त्या मुलांना घाबरून शांत बसले होते. मलाही आज पहिल्यांदा शरीरयष्टी कमकुवत असल्याची लाज वाटत होती. मी एका मुलीचं रक्षण इच्छा असताना देखील करू शकत नव्हतो. महाराजांच्या भूमिकेत हा किळसवाणा प्रकार मला डोळ्यासमोर पाहावा लागत होता. रेल्वे आता कसारा घाट जवळ आली होती. त्या घोळक्यातील मुलं तोंडातला गुटखा त्या मुलीसोबत असणाऱ्या त्या मुलाच्या अंगावरती थुंकत होते. त्या मुलांचं त्या मुलीच्या पाठीमागे स्पर्श करणं चालूच होतं. गाडी आता कसारा घाटात पोचली होती. कसाऱ्याचे बोगदे सुरू झाले होते. अंधाराचा फायदा घेत घोळक्यातला मुलगा त्या मुलीच्या छातीवरनं हात फिरवत होता. गाडी बोगद्यात गेल्यावर गाडीत अंधार व्हायचा. आधीच पाऊस आणि वरनं कालच झालेली अमावस्या, ह्यामुळे आजची रात्र फारच अंधारी वाटत होती. अंधाराचा फायदा घेत तो मुलगा तिच्या पाठीमागे उभा राहून तिला मिठी मारण्याचा, तिची छेड काढण्याचा किळसवाणा प्रकार करू लागला आणि त्यांचे मित्र हसून अजून त्यांना प्रोत्साहन देत होते. तिच्यासोबतचा मुलगा त्यांना हातपाय जोडून मागे उभं राहायला सांगत होता. पण ते ऐकून न ऐकल्यासारखं करत होते. दादालाही ते पाहून कसंतरी वाटत होतं, पण गर्दीमुळे तोही काहीच करू शकत नव्हता. ती मुलगी नाईलाजाने सर्व काही सहन करत उभी होती. मी तिच्यासोबत असलेल्या मुलाला RPF वाल्यांना बोलवायला सांगितलं, पण तो बोलला, भैया हमने तिकीट नहीं निकाला, वो हमको भी तकलीफ देंगे, पहिले ही पैसा नहीं है. असं बोलून तोही नाईलाजाने तिचं रक्षण करण्याचा प्रयत्न करत होता. डब्यातलं कोणीच त्यांच्या मदतीला येत नव्हतं. त्या पोरांचा घोळका तिची आता व्हिडिओ काढत होता, व्हिडिओ शूटिंग करत होता. ते पाहून त्या मुलाला आता चांगलंच पुरण चढलं होतं. त्याने हद्दपार करत काही वेगळाच प्रकार करण्याचा प्रयत्न करू लागला. ती मुलगी जोरात ओरडली आणि रडूच लागली. माझं मनही तिच्यासोबत रडू लागलं. गाडी इगतपुरीला पोचली आणि गाडीत तृतीयपंथी, ज्याला साधारण भाषेत हिजडा, किन्नर असे आपण म्हणतो, ते पैसे मागण्याकरता आले. एरवी हिजडा म्हणलं की प्रवाशांना पैसे मागून लुटणारा, नाही दिले तर शिव्या देऊन टाळ्या वाजवणारा अशी आमची समजूत. हिजड्यांचं नाव ऐकल्यावर नाक मुरडणारे, किळसवाण्या नजरेने पाहणारे भरपूर प्रवासी देखील मी पाहिले. मीही तसंच करायचो. मला फार भीती वाटायची त्यांची. इगतपुरी डब्यात आलेला हिजडा सर्वांना पैसे मागत मागत आमच्या सीटपर्यंत आला. त्या हिजड्याने त्या मुलीला रडताना पाहिलं आणि तिला रडण्याचं कारण विचारू लागला. हुंदके देत ती मुलगी तोडक्या मोडक्या हिंदीत त्या हिजड्याला सर्व सांगू लागली.
तिच्यासोबत असणाऱ्या मुलाने घडलेली सर्व हकीकत त्या हिजड्याला सांगितली. त्या हिजड्याने एका मिनिटाचाही उशीर न करता कोण होता तो मुलगा त्या मुलीला विचारलं. तिने बोट दाखवताच त्या हिजड्याने त्या मुलाच्या थोबाडीत लावली. त्याचा हात पिरगळून त्या पोराला तो हिजडा मारू लागला. घोळक्यातल्या पोरांची हिजड्याचे ते रूप पाहून चांगलीच फाटली होती. डब्यातली माणसं आता त्या हिजड्याला त्या पोरांना मारतानाचा व्हिडिओ घेऊ लागले होते. पण अजूनही मदतीला कोणीही येत नव्हते. आता नाशिक आलंच होतं. नाशिकला येताच त्या मुलांच्या घोळक्याला हिजड्याने खाली उतरून दिलं. त्या मुलीने आणि तिच्यासोबत असलेल्या मुलाने त्या हिजड्याचे आभार मानले. मुलगी अक्षरशः त्या हिजड्याच्या गळ्यात पडून रडू लागली. हिजड्यानेही त्यांची किंवा तृतीयपंथीयांनीही त्यांची विचारपूस केली. पैसे संपले होते म्हणून त्या तृतीयपंथीयाने त्यांना मदत म्हणून पैसे देऊ केले. त्याने त्या प्रेमीयुगलाला चहा पाजून धीर दिला आणि डब्यातून उतरून पुढच्या डब्यातून निघूनही गेला आणि परत त्या पुढच्या डब्यात जाऊन पैसे मागू लागला. हे पाहून मनात सहज विचार आला की हिजड्याने त्या मुलांना थांबवलं होतं. मी तर पुरुष होतो. दादा डब्यातले प्रवासीही पण भरपूर पुरुष होते, पण कोणीच पुरुषार्थ दाखवू शकलं नव्हतं. बाईच्या शरीरावर पुरुषार्थ दाखवणारे पुरुष समाजात आपला पुरुषार्थ का दाखवत नाही, का मुलींना संकटात मदत करत नाही, हा प्रश्न मनात घर करून गेला. हिजड्यांचा तिरस्कार करणारा मी मात्र आता त्या हिजड्यांचा अभिमान बाळगू लागलो होतो. माझ्या नजरेत मुलींची इज्जतीवर हात टाकणारा तो मुलगा पुरुष हिजडा झाला होता आणि मुलीची इज्जत वाचवणारा तो हिजड्याचा पुरुषार्थ मनाला भावला होता. माणूस जे करू शकला नव्हता ते एक हिजडा म्हणजे अर्धनारी नटेश्वर करून गेला होता. उगाच नाही देवानेही अर्धनारी नटेश्वराचं रूप घेतलं होतं. तर मित्रांनो, आजची आपली स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.